नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीस जाहिरात आलेली आहे आणि या जाहिरातीमधलं एक महत्त्वाची सूचना आजच्या डेटला आलेली आहे. या सूचनेमध्ये सांगितल्याप्रमाणे काही विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये एडिट करून अपडेट करायची संधी मिळणार आहे. मग ही नेमकी अपडेट काय या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला महानगरपालिके भरती संदर्भात एक रेकॉर्डेड बॅच इथे आपण अवेलेबल करून दिलेली आहे. या बॅचमध्ये Marathi, English, math, reasoning, G K G S हे सब्जेक्ट शिकवले जाणार आहे. या बॅचमध्ये तुम्हाला पूर्ण शिकवणारे फॅकल्टी अनुभवी आहे, strictly T C S pattern आहे, पी डी एफ स्वरूपात नोट्स, अनलिमिटेड व्ह्यू आणि अडीचशे प्लस टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी मध्ये अवेलेबल आहे. सो प्रथम येणाऱ्या विद्यार्थ्यांना ही ऑफर आम्ही देत आहोत. सो लगेच बॅच जॉईन करा आणि तुमचा स्कोअर वाढवून या पदभरतीमधनं नक्की तुमची जागा सिक्युअर करा. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला मी घेऊन जातो. फॉर्म भरण्याची संधी बघा अकरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत होती, नंतर ही डेट वाढून एकोणावीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत करण्यात आली होती. आता फॉर्म सबमिशन झाले होते, पण परत एकदा एक बदल असा झाला होता की एक महत्वाचं पद यामध्ये आहे, कनिष्ठ अभियंता. ओल्ड ऍड जर बघितली तर कनिष्ठ अभियंत्याचे पद जे होते ती पद होते पस्तीस. आता ह्या पस्तीस पदांच्या अंतर्गत तुम्हाला इथे प्रत्येक सामाजिक आरक्षण म्हणजे एस सी एस टी, नंतर एन टी अ ब क ड त्याप्रमाणे आणि समांतर आरक्षण महिला, माजी अंशकालीन खेळाडू, प्रकल्प, भूकंप, अनाथ, दिव्यांग यामध्ये जागेची वाढ झाली. म्हणजे पस्तीस ऐवजी आता जागा किती झाल्या, त्र्याऐंशी जागा झाल्या. ज्या ठिकाणी तुम्हाला शून्य जागा दिसत तिथे सुद्धा आता जागा वाढवण्यात आलेल्या आहे. समांतर आरक्षणामध्ये सुद्धा जागा वाढवण्यात आलेल्या आहे. सो या अनुषंगाने एक महत्वाचं प्रसिद्धीपत्रक आता आलेलं आहे. हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे पाच जून दोन हजार पंचवीस चं प्रसिद्धीपत्रक आहे. पदभरती जाहिरात शुद्धीपत्रक दोन, पहिलं शुद्धीपत्रक जागा वाढवण्यासंदर्भातलं होतं जे तुम्हाला मी आता दाखवलं. आता शुद्धीपत्रक दोन जे आहे ते तुम्हाला फॉर्म भरायची संधी देण्याबाबत आहे. मग संधी कोणाला आहे, या संधी त्यांनी सांगितलं बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य वेतन श्रेणी चौदा एस चौदा होती, या पदसंख्येत वाढ झाल्याने जाहिरातीमध्ये सदर पदाच्या सामाजिक आणि समांतर आरक्षणामध्ये सुद्धा बदल झालेला आहे. मग शुद्धीपत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्याच उमेदवारांना इथे फॉर्म मध्ये एडिट करून अपडेट करण्याची संधी कुणाला, तर त्या अनुषंगाने कनिष्ठ अभियंता स्थापत्य गट क या पदाकरिता अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना, ज्यांनी ज्यांनी अर्ज सादर केलेला आहे, अर्ज भरलेला नसेल तर तुम्हाला परत फॉर्म भरता येत नाहीये. ज्यांनी ऑलरेडी अर्ज केलेला आहे पण पदसंख्या वाढल्यामुळे समांतर आरक्षणामध्ये काही बदल करायचे असेल तर अशाच उमेदवारांना, म्हणजेच अर्ज केला ऑलरेडी अशा उमेदवारांना ऍप्लिकेशन फॉर्म मध्ये समांतर आरक्षण नोंदवण्याकरता आज म्हणजे सहा जून पासून ते नऊ जून पर्यंत एडिट ऑप्शनची तरतूद करण्यात येत आहे. सो तुम्ही जाऊन तुमच्या ऍप्लिकेशनवर एडिट करू शकता, एडिट करून अपडेट करू शकता आणि सबमिट करू शकता. बस एवढाच बदल तुम्हाला इथे करता येणार आहे.
बाकीच्या उमेदवारांना, नवीन उमेदवार तुम्ही जर ऐकत असाल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार नाहीये. ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेला आहे त्या उमेदवारांना, त्यापैकी कोणते उमेदवार ज्यांनी कनिष्ठ अभियंता या पदाकरिता फॉर्म भरला असेल त्याच उमेदवारांना समांतर आरक्षणामध्ये बदल करता येईल. त्यांनी सांगितलंय काय, समांतर आरक्षणामध्ये बदल करता येईल म्हणजे तुमचं सामाजिक आरक्षणामध्ये बदल करता येईल का? नाही, समांतर आरक्षणामध्ये बदल करता येईल. समांतर आरक्षण म्हणजे कोणतं आरक्षण? हे आरक्षण बघा, सर्वसाधारण महिला, माजी सैनिक, अंश यामध्ये तुम्हाला बदल करता येईल. आता तुम्ही एकदा जाऊन चेक करा, कदाचित तुम्हाला सामाजिक आरक्षणामध्ये बदल करता येईल का. आता साहजिक आहे इथे तुम्हाला बदल करता येत नाही. आता एखादा उमेदवार असू शकतो की सर जेव्हा ऍड आली तेव्हा मला एन टी ब ला जागाच नव्हत्या, झिरो जागा होत्या, किंवा इथे ओबीसी एसबीसी ला एसबीसी ला जागाच नव्हत्या सर, किंवा एन टी अ ला जागा नाही, किंवा एस टी कॅटेगरीला जागा नाहीये. म्हणजे एक दोन तीन चार जागा, या चार ठिकाणी सामाजिक आरक्षण जागा नव्हत्या. पण आता जर आपण बघितलं तर इथे जागा आहेत, इथे जागा तुम्हाला बघायला मिळते बघा, इथे जागा आहेत, पूर्वी नव्हत्या पण इथे आलेल्या आहे. मग आता या संदर्भात तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला इथे सामाजिक आरक्षणामध्ये बदल करता येईल का? आता त्यांच्या नोटिफिकेशन मध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्हाला फक्त समांतर आरक्षणामध्येच बदल करता येईल, सामाजिक मध्ये नाही. तुम्ही म्हणू शकता सर मी एन टी ब चा जागा नसल्या कारणाने ओपन मध्ये भरला, पण फॉर्म एन टी ब मधनच भरला पाहिजे होता, लक्षात घ्या. सो तुम्ही ओपन मधून जरी भरला असेल तर तुम्हाला ते चेक करायचं आहे, चेंज करता येते, एकदा चेक करून बघा. पण सांगितल्याप्रमाणे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी लिखित स्वरूपात दिल्याप्रमाणे तुम्हाला सामाजिक आरक्षणामध्ये म्हणजेच कोणतं आरक्षण, उभं आरक्षण, जे तुमची कॅटेगरी त्यात बदल करता येणार नाही, फक्त समांतर आरक्षण जे की ह्या साईडला दिलेलं असतं यामध्येच फक्त बदल करता येईल. सो अशी अपडेट आहे. सो ज्या उमेदवारांना वाटतंय की मला अपडेट करायचं नाही, जाऊन लगेच अपडेट करा. पण असे उमेदवार असेल सर मला काहीच अपडेट करायचं माझं ओके, त्यांनी काहीच करू नका. ज्यांना अपडेट करायचं त्यांनीच करा, बाकीच्यांना करू नका, काही करायची गरज पडणार नाही. अशा पद्धतीने हे अपडेट महानगरपालिका नवी मुंबई यांच्याकडनं आलेलं आहे आणि याची तुम्ही तयारी करत असाल, चौऱ्याऐंशी हजार फॉर्म आहे एका जागेसाठी, जवळपास दीडशे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे ॲव्हरेज. पण प्रत्येक पदानुसार मी सकाळी व्हिडिओ घेतला, प्रत्येक पदानुसार दोनशे, सातशे, आठशे, हजारापर्यंत सुद्धा कॉम्पिटिटर तुमच्याबरोबर असणार आहे. सो हलगर्जीपणा करू नका, निश्चिंत राहू नका, सिरियसली अभ्यास करा. या महानगरपालिकेतून तुम्हाला पद हवं असेल तर सिरियस अभ्यास करून स्कोर वाढवा, स्कोर चेक करा. त्यासाठी टेस्ट सिरीज इग्नाइट अकॅडमीच्या अवेलेबल टेस्ट सिरीज जॉईन करा किंवा बॅच जॉईन करा. बॅचचा शंभर टक्के फायदा तुम्हाला होणार आहे. आता लगेच तुम्ही बॅच जॉईन करा. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.